नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवीन रिक्रुटमेंट, मुंबई उच्च न्यायालयामधली रिक्रुटमेंट आहे, कोणत्या पदाकरता आहे, त्याचप्रमाणे किती जागा आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच मूळ जाहिरातसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपलं चॅनल जर कोणी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, मुंबई उच्च न्यायालयामध्ये कार ड्रायव्हर या पदाकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये कार ड्रायव्हर पदाची भरती आहे, किती पदाकरता ही जागा आहे हे सुद्धा आपण आता आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. तर ही जी मूळ जाहिरात आहे, ही मूळ जाहिरात मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेली आहे. तर आपल्याला दिसत आहे की पदाचे नाव जे आहे ते वाहन चालक म्हणून दिलेलं आहे. याच्यामध्ये एकूण रिक्त पदं ही सद्यस्थितीत रिक्त असणारी पदं तीन आणि पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदं आठ अशी एकूण अकरा पदाकरता ही जाहीर झालेली आहे. आणि पगारसुद्धा अतिशय चांगला आहे. नियमाप्रमाणे वाहन चालक या पदाची वेतन मॅट्रिक्स जी आहे ते एस टेननुसार बेसिक एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे व सर्व नियोजित भत्ते त्यांना मिळणार आहेत. आता याकरता पात्रता काय हवी आहे ती आता बघा आपण. तर पात्रतेमध्ये यांनी सांगितलेलं आहे, आपल्याला इथं स्क्रीनवरती दिसत आहे पात्रता. तर उमेदवार कमीत कमी एस एस सी दहावी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा, दहावी तर असावी. मराठी व हिंदी भाषा वाचता बोलता येणं आवश्यक आहे. आणि उमेदवाराचे वय जे आहे ते उमेदवाराचे वय किमान एकवीस वर्ष व कमाल जे आहे ते अडतीस वर्ष वय त्याला वयाची अट त्यांनी दिलेली आहे. पुन्हा न्यायालयीन कर्मचारी किंवा शासकीय कर्मचारी यांना मात्र कुठलीही अट त्यांनी दिलेली नाही आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये ज्यांनी सांगितलेलं आहे की उमेदवारांकडे किमान हलके मोटार वाहन म्हणजे एल एम ई चालवण्याचा ड्रायव्हिंग लायसन जे आहे ते असणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पात्र उमेदवारांकरता काही अटी आहेत, त्याच्यामध्ये चारित्र्य चांगलं असावं, तो काम किंवा करार करण्यास सक्षम असावा असं त्यांनी सांगितलंय आणि त्याच्यावरती कोणताही फौजदारी गुन्हा वगैरे दाखल नसावा. आता आपल्याला जर या संदर्भामध्ये जर अप्लाय करायचं असेल तर याकरता किती फी आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर याकरता जी फी आहे ही फी पाचशे रुपये फी त्यांनी सांगितलेली आहे. आता याच्यामध्ये पाचशे रुपये जी फी आहे ही तुम्हाला जो ऑनलाईन भरायची आहे आणि जे तुम्ही फी भरणार आहात ते तुम्हाला परत रिटर्न तुम्हाला मिळणार नाही असंही त्यांनी तिथं तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे ऑनलाईन शुल्क भरण्याची पद्धत जी आहे ती एस बी आय कलेक्टरद्वारे ऑनलाईन पेमेंट करणं आवश्यक आहे. एस बी आय कलेक्ट सुविधेद्वारे ऑनलाईन पेमेंटसाठी युजर मॅन्युअलमध्ये, आता युजर मॅन्युअलसुद्धा यांनी ते दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी ते सांगितलेलं आहे. आता अर्ज करण्याची जी पद्धत आहे ते बघा, H T T P S Bombay high court dot N I C या वेबसाईटवर जाऊन तो अर्ज दाखल करायचा आहे आणि शक्यतो वेब ब्राउझरच्या माध्यमातून संगणकावर तो भरायचा आहे.
आणि त्यांनी जे सांगितलंय ऑनलाईन अर्ज जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापासून पंधरा दिवसापर्यंत हे आपल्याला हे वैध राहील, म्हणजे दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत तुम्ही या पदाकरता अप्लाय करू शकताय. यानंतर दुसरी जी आहे ती निवड प्रक्रिया. निवड प्रक्रियेमध्ये काही लेखी परीक्षा आहे, वीस मार्कची लेखी परीक्षा राहील. त्याचप्रमाणे पूर्वानुभव तुमचा एक्सपिरियन्स किती आहे, त्यानंतर मोटार वाहन परीक्षा राहील, तोंडी परीक्षा राहील, अशी पन्नास मार्काची परीक्षा तुम्हाला इथं राहणार आहे. याशिवाय तुम्हाला कागदपत्र कोणती लागणार आहेत या पी डी एफमध्ये दिलेली आहेत आणि ही पी डी एफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ही जाहिरात तुम्ही पूर्णपणे वाचा. तुम्हाला जर काही अडचण आल्यास, अर्ज दाखल करण्याकरता काही अडचण आल्यास, तर काही एखादी माहिती जर आपल्याला अपूर्ण असेल तर ती माहिती देण्याकरता आम्ही नक्कीच तुमच्यासोबत आहोत, जेणेकरून तुम्हाला अप्लाय करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नौकरी जहिरात कट्टा. धन्यवाद.